नमस्कार सगळ्यांना, जय शिवराय. तर हे बघा, आज बागामध्ये त्यांचं चालू आहे औषध फवारणी. माझं पण घरी काम चालू होतं, पण त्यांना ताण लागली, तर मग त्यांनी मला फोन करून पाणी मागवले. तर मी चालले पाणी घेऊन. तर मका बघा इतक्या वाढल्या, आता भीती वाटायला लागली, कारण की इकडं बिबट्याला बघितलं आहे आपल्या गावाजवळचं जे शेत आहे तिथं. तर तिथं म्हणजे गावजवळ आल्यामुळं तिथं कोणाच्या तरी गाईची वासरी ती खाल्ली आहे. तर ती खाताना पण बघितले, त्यामुळे मकातून जायला यायला आता थोडीशी भीतीच वाटायला लागली. तर त्यांचं चालू आहे औषध फवारणी. तर मी खूप जपून जपून चालले. तर व्हिडिओमध्ये आवाज येतोय, त्यामुळे मग आवाज करूनच चालले मी. का हो ते आता मी तिथं रस्त्यावर उभी होते ना, मला जायच्या वेळेस आधी मध्ये इकडे यायच्या वेळेसच लगेच म्हणतं <laughs> मग पाय बरं का जपून जाय म्हणे, बिबट्या बिबट्या राहील.
कोण म्हणे?
ते नाही कशातले रे. बघ चालू आहे औषध. अर्धी टाकी झाली का? हे बघ एवढे अर्धी झाली. किती सारं झालं मारायचे. तर त्यांच्या पंपाला काहीतरी झालं तर ते बघून आले. तर बाग आपण छाटणीनंतर इतके भारी फुटवे निघाले. हे बघा आता परत जसलं तसंच झालंय. ज्यावेळेस छाटणी केली त्यावेळेस एवढले एवढेच परत झाडं झाले होते. आता परत हे बघा एवढा शेंडा जो आहे तो इथून एवढा वाढलाय. प्रत्येक शेंडा जो आहे तो एवढा वाढलाय. हे बघा फांद्या ज्या आहेत त्या खाली लोंबायला लागले. आणि असं जे आहे ते हे बघ इथं जसं मोडले तसं वजनाने ते मोडायला पण लागेल, कारण की हवा जर सुटली तर ते परत तसंच होईल. तर त्याच्यासाठी आता आपल्याला पहिले अँगल वगैरे करायचेच आहे. बघू आता कधी होतं ते. एवढ्या महिन्यात नाही तर पुढच्या महिन्यात तर करावंच लागणार आहे. तर झाडाचे फुटवे वगैरे एकदम भारी निघाले. तर खाली आता परत हे बघ गवत झाले, जे आहे झाडाजवळ जास्त झाले आता, मध्ये गल्ल्यांमध्ये एवढं नाही, तरी पण आता व्हायला लागलंच आहे. पाऊस झाला त्याच्यामुळं. आणि औषध मारल्यानंतर महिनाभर तरी वाळलेलं राहतं गवत, त्याच्यानंतर फुटतच परत. हे बघा हरळ पण आता परत अशी थोडी थोडी हिरवी व्हायला लागली. हरळ जाती पण मग परत येतीच ती.
काटे गोळा केले होते त्याच्यातले दोन एक गल्ले जे आहे ते बागामध्ये भरपूर दिवस झाले तसे आता चक्करच नाही झालं, तरी आठवडा झाला असेल तसं बागामध्ये आलोच नव्हतो. हे बघा फुट, हे वॉटर शूट बघा किती मोठे मोठे निघाले, प्रत्येक झाडाचे वॉटर शूट निघाले. आता बागामध्ये परत काम सुरू होईल, वॉटर शूट काढायचे. नळ्या पण थोड्याशा आता इकडच्या निम्म्या ज्या आहेत त्या बांधायच्या राहिले. हे बघ इकडच्या या साईडच्या एवढं नळ्या ज्या आहेत त्या खाली निम्म्या मानून राहिले बांधायच्या. तर चला, तर हे बघा आपल्या एवढ्या इकडच्या ज्या आहेत त्या गल्ल्या मारून झाल्या आता औषध पूर्ण आपलं इथून एवढा असा बाग बघा. आणि इकडच्या काहीतरी आता 2 ते 3 गल्ल्या ज्या आहेत ते 2च राहिले आता, ही जर झाली तर. हे बघा औषध मारायचं संपत आलंय आता. आणि आता थोडी हवा पण सुटायला लागली, तर जास्त हवा जर असली तर जास्त औषध इकडं तिकडं पसरतं. पण आज हवा थोडी कमी होती, कमी म्हणजे सकाळपासून नव्हतीच, आता थोडी सुटायला लागली. तर औषध मारायला जर म्हटलं तर खालचं जर तणनाशक वगैरे मारायचं झालं तर लहान पंपाने मारते. तर लहान पंपाने मारल्यानंतर मी त्यांना 4-5 पंपांना मदत करते. पण आता हा मोठा याचा पेट्रोल पंप आहे त्याच्यामुळं एवढा नाही जमत, मग ते एकटेच मारतात, माझी काही मदत होत नाही त्यांना मग याच्यामध्ये. बघू आता पुढे चालून आम्हाला काही पिस्टन वगैरे घ्यावंच लागणार आहे हाताने. आता फळ आलेलं नाही मग म्हणून चालू आहे हाताने पेट्रोल पंपाने मारायचे. मग नंतरून फळ आल्यानंतर प्रत्येक औषध एकदम मध्ये गेलं पाहिजे फळांना. औषध खूप उडू राहिलं. इकडचे गल्ले जे आहेत त्या नंतर छाटल्या होत्या, त्याच्यामुळे इकडचे फुटवे जे आहे ते कमी आहे बघा. शेवट 2-3 दिवस शेवट छाटल्यानंतरच्या, त्याच्यामुळे फुटवे कमी निघाले, आता निघतीलच याला पण. तर पेट्रोल पंपाने पण पूर्ण झाड जे आहे ते कव्हर होतंय बघा, खाली खोडापर्यंत औषध जातं.
तर हे बघा, झालं औषध मारायचं आणि निघालो आता घरी. तर सकाळी जेवण वगैरे करूनच आलो होतो, त्यामुळं आता काही ताण नाही, चारा पाणी काढायचं इथून गेल्यावर आता. तर वातावरण आज काही पावसाचं नाही, सगळं उघडलंय, मस्त झालंय आज वातावरण. औषध पण लागून जाईल आता, 2-3 तास तर झालेच आता मारून. पहिल्या सरीपासून मारायचं ठरलं तर मी काही बोलणार आहे का? तर चला भेटूया पुढच्या एक व्हिडिओ, नवीन व्हिडिओमध्ये. तर इन्स्टावर जर व्हिडिओ बघत असतील तर इन्स्टावाल्यांनी फॉलो करून घ्या, जेणेकरून आपले तुमच्यापर्यंत लवकरात लवकर व्हिडिओ पोहोचत जातील.